मधील खरीप हंगामातील Pik Vima Yojanechi रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
पीक विम्याबद्दलची अतिशय मोठी आणि दिलासा देणारी बातमी पुढे आली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल 18,000 रुपयांचा पीक विमा जमा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पसरलं आहे. त्याबद्दलचे SMS सुद्धा शेतकऱ्यांच्या मोबाईलपर्यंत पोहोचले. आता नक्की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले, कोणत्या शेतकऱ्यांना मेसेज आले, याची सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता ही जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती थेट आपले वर्तमानपत्र, आपले न्यूज चॅनल्स आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा या बातमीला खरं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय दिलासा देणारा क्षण जवळ आलाय. आता शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागले आहेत. इतके दिवस शेतकरी वाट बघत होते की पीक विमा केव्हा येणार, पण खरी माहिती कुणीच सांगत नव्हतं. कोणत्याच माध्यमातून तुम्हाला खरी माहिती भेटत नव्हती. पण आता प्रत्यक्षात तुमच्या खात्यावर निधी दिसू लागल्याने तुम्हाला स्पष्ट झालं असेल की आता पीक विम्याची रक्कम सरकारकडून सोडण्यात आलेली आहे. आता आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न कोणता असेल तर नक्की किती रुपये भेटणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पोहोचणार आणि प्रत्येक हेक्टरला किती रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार, या सगळ्या प्रश्नांची सविस्तर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. आता शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. या सगळ्या 36 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम एकसारखी जमा होणार नाही. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जास्त येणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम कमी जमा होणार आहे. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचं प्रमाण पूर्णपणे वेगवेगळं आहे. त्याच्यामुळे जी रक्कम जमा होईल ती सुद्धा एकसारखी राहणार नाही. फक्त काही ठराविक आणि निवडक जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहेत. आता हा पॉईंट सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. फक्त काही ठराविक जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्येच निधी जमा होत आहे. आता तुम्हाला नक्की जाणून घ्यायचं आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे पोहोचणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, नाहीतर संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार नाही. आता महाराष्ट्र शासनाच्या ताज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कॅबिनेटने पीक विमा योजनेसाठी अतिशय इम्पॉर्टंट मंजुरी दिली. आता या मंजुरीप्रमाणे, या निर्णयाप्रमाणे काही शेतकऱ्यांच्या खात्यात आधीच 25% अग्रिम रक्कम पीक विम्याची जमा झालेली आहे. पण बरेचसे शेतकरी असे सुद्धा आहेत की ज्यांना अजून सुद्धा पैसे भेटलेले नाही. सध्या फक्त 6 जिल्ह्यांमध्येच या निधीचं वितरण सुरू झालं असून त्या शेतकऱ्यांना प्रत्येकी 6,000 रुपये मिळाले आहेत. पहा, अतिशय महत्त्वाची अपडेट. त्यामुळे अनेक शेतकरी अजूनही याच्यापासून वंचित आहेत. आता जर आपण पाहिलं तर 90% शेतकरी असे आहेत जे अजून सुद्धा पीक विम्याची वाट पाहत आहेत. आता बघा, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला गेला. आता या निर्णयाप्रमाणे आजच तुमच्या खात्यात पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्यात येणार आहे. अनेक शेतकरी याची बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत होते, पण आता त्यांची वाट पाहण्याची वेळ आता पूर्णपणे संपलेली आहे. पैसे थेट तुमच्या अकाउंटमध्ये येऊन पडणार आहेत. आता मागच्या 1 ते 2 महिन्यांपासून तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडलेला होता की पीक विमा आमच्या खात्यात कधी येईल. आता मात्र याचं नेमकं उत्तर मिळालेलं आहे. आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे. आता विमा आला नव्हता म्हणून शेतकऱ्यांची काळजी वाढली होती, त्यांचा संताप वाढला होता, परंतु आता विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे तुमची काळजी आणि तुमचा संताप नक्कीच दूर होईल. आता तुम्हाला शेतीबद्दलची एक अत्यंत आनंदाची बातमी मिळाली असेलच. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की गेल्या आंदोलनानंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ या प्रकरणावर निर्णय घेण्याचे आदेश त्यांनी सोडले. आता तुम्हाला माहीत असणार की तुमच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार आहेत, कोणत्या तारखेला येऊन पडणार आहेत आणि हेक्टरीप्रमाणे किती रक्कम मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण तपशीलवार माहिती अतिशय डिटेलमध्ये दिलेली आहे आणि ते पाहिल्यावर सर्व काही तुमच्यासमोर स्पष्ट होईल. आता या आदेशानंतर दुसऱ्या टप्प्याच्या पीक विमा वितरणाला सुरुवात होणार आहे आणि हे पैसे तुमच्या खात्यात 100% जमा होतील. तर लक्षात ठेवा, 2022 ते 2025 पर्यंत झालेल्या 3 वर्षांच्या काळात तुमच्या शेतीतील पिकांचे खूप नुकसान झाले. आता तुम्हाला त्याचा विमा मिळणारच आहे. कोणत्या पिकाला किती हजार रुपये मिळणार आहेत याचा देखील निर्णय या टप्प्यात स्पष्टपणे शासनाने घेतलेला आहे. सरकारने या दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण 2,500 कोटी रुपयांचं वाटप करण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी ही अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट आहे. जर तुम्ही कापूस घेतला असेल, सोयाबीन, उडीद, मूग घेतलं असेल आणि अशा प्रकारचे 16 वेगवेगळे पिकं घेतले असतील आणि जर त्यांचं नुकसान झालं असेल तर लक्षात ठेवा की या सर्व पिकांसाठी तुम्ही गेल्या 3 ते 4 वर्षाचा पीक विमा भरला असेल तर तुम्हाला आता वाट पाहण्याची काही गरजच उरलेली नाही. तुमच्या खात्यात आता पीक विम्याची रक्कम थेट जमा होणार आहे. शासनाने याची सगळी माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे साईडच्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा, त्यामुळे अशा महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला रोज मिळत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण 15 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. लक्षात घ्या, 15 जिल्हे, 36 पैकी 15 जिल्हे. या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का ते तुम्ही लगेच चेक करा, कारण पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या आता प्रचंड मोठी असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेस पीक विम्याचं वाटप होणार नाही, तर सुरुवातीला या 15 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, पीक विमा मिळणारे काही विशिष्ट जिल्हेच आहेत आणि त्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यामुळे ही यादी पाहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्यासाठी निवडलेले अतिशय महत्त्वाचे 15 जिल्हे आहेत: ठाणे, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, हिंगोली, परभणी. त्याच्यानंतर आहे विदर्भातला एकदम कोपऱ्यातला गडचिरोली, वाशिम, इकडे आहे उस्मानाबाद, गोंदिया, त्याच्यानंतर विदर्भातलाच भंडारा, इकडे आपल्या कोकण किनारपट्टीचा सिंधुदुर्ग जिल्हा, त्याच्यानंतर विदर्भातला अमरावती आणि वर्धा जिल्हा. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा जमा होणार आहे. पण आपल्यासमोर प्रश्न येतो की नक्की किती वाजता पैसे मिळतील आणि कोणत्या तारखेला जमा होतील आणि प्रत्येक हेक्टरी किती रक्कम मिळणार आहे, याची सविस्तर माहिती सुद्धा पुढे सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. आता पीक विमा जमा होण्यासाठी काही महत्त्वाच्या बँकांचा समावेश सुद्धा करण्यात आलेला आहे. या बँकांमध्ये शेतकऱ्यांचे सर्वाधिक खाते असते, सर्वाधिक रक्कम त्यांच्याकडची या बँकांमध्ये जमा केलेली असते. तर आता आपण या बँकांबद्दलची अतिशय डिटेलमध्ये माहिती घेऊ. आता यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचा समावेश होतो. आता त्यानंतर आहे पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या प्रायव्हेट ॲक्सिस बँकेचा, त्याच्यानंतर Bank of Baroda, Central Bank of India आणि इंडियन बँक सारख्या गव्हर्नमेंट बँकांमध्ये पैसे येऊन पडणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र बँक, शेतकऱ्यांची लाडकी बँक, याच्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये सुद्धा जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम नक्कीच भेटेल. आणि त्यासोबत सरकारने इंडियन पोस्ट पेमेंट बँकेला सुद्धा याच्यासाठी निवडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एका प्रायव्हेट बँकेचा नंबर लागतो, ती आहे कोटक महिंद्रा बँक. आणि त्याच्याप्रमाणेच HDFC सारखी प्रायव्हेट बँक सुद्धा सरकारकडून निवडण्यात आलेली आहे. आणि याच्यानंतर आहे सगळ्यात शेवटची ICICI bank. आता पहा शेतकरी बांधवांनो, या 15 बँकांपैकी कोणत्याही बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला 100% पीक विमा भेटणारच आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही निश्चिंत राहा, कोणतीही काळजी करू नका, पैसा सुरक्षितपणे तुमच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल. आता विमा तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती सुद्धा सरकारकडून लागू करण्यात आलेल्या आहेत. त्या पूर्ण झाल्यानंतरच पैसा तुमच्या खात्यात येईल. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही उत्सुक असाल, एक्सायटेड असाल की प्रत्येक हेक्टरी किती रुपये भेटणार आहेत, तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला त्यासाठी PMFIBच्या पोर्टलला लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन केल्यावर तुमच्या खात्याचा स्टेटस तुम्हाला काय दाखवतो हे तुम्हाला पाहावं लागेल आणि त्यावरूनच तुम्ही ठरवू शकता की तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणारी रक्कम पूर्णपणे सारखी नसते. काहींना जास्त पीक विमा भेटतो तर काहींना कमी पैसे दिसतात. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर एखाद्या शेतकऱ्याला 36,000 पर्यंतचा विमा मिळू शकतो, त्याला 36,000 रुपये रक्कम त्याच्या अकाउंटमध्ये दिसेल, तर काहीला फक्त 15,000 रुपयाचा विमा मिळू शकतो.
आता हा जो अंतर आहे हे नेमकं का असतं याचं मुख्य कारण म्हणजे PMFIB पोर्टलवर तुमच्या नावावर नेमकी किती रक्कम मंजूर झालेली आहे, त्या पोर्टलवर जी रक्कम दाखवली जाते तीच रक्कम थेट तुमच्या अकाउंटमध्ये येते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याची रक्कम वेगवेगळी असते, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं जे क्षेत्र असते, त्याने पेरलेलं क्षेत्र ते सुद्धा वेगवेगळं असते आणि त्याप्रमाणे त्याला पीक विमा भेटतो. जर जास्त क्षेत्र असेल तर जास्त पीक विमा भेटेल आणि जर कमी क्षेत्र असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये कमी रक्कम येईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका. आता तुम्हाला हेक्टरीनुसार किती रक्कम भेटणार आहे याबद्दलची माहिती देतो. PMFIB पोर्टलवर जितकी रक्कम तुमच्या अकाउंटसाठी दाखवली गेली आहे तितकीच रक्कम तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहे. हेक्टरीच्या आकड्यांचा कुठे स्वतंत्रपणे इंडिपेंडंटपणे उल्लेख केलेला नाही, त्यामुळे फक्त पोर्टलवरील रक्कम महत्त्वाची आहे. तसेच जर तुम्ही या 15 जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही गॅरंटी ठेवा की पहिल्या टप्प्यात तुमच्या खात्यात विमा 100% जमा होईल. आता आपण पुढे पाहूया की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर पैसे येतील. आता ही माहिती जाणून घेणं सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, पण यासाठी काही गोष्टी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. काही अटी आहेत, काही कागदपत्र आहेत, ते तुमचे पूर्णपणे क्लिअर पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडलेलं आहे का नाही, कारण हा टप्पा पूर्ण झाल्याशिवाय पीक विमा किंवा शासकीय योजनेचे पैसे थेट खात्यात जमा होणार नाही. तपासणी करण्यासाठी तुम्ही स्वतः ऑनलाईन पाहू शकता, बँकेच्या शाखेत जाऊन चौकशी करू शकता किंवा जवळच्या इंटरनेट सेंटरची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. जर तुमचे खाते आधार सोबत जोडलेले नसेल तर आधार कार्डाची प्रत आणि मोबाईल नंबर सोबत घेऊन तुम्ही थेट बँकेत जा. तिथे जोही कर्मचारी तुम्हाला दिसेल त्याला थेट विचारा, स्पष्टपणे सांगा की मला आधार कार्ड बँकेच्या खात्यासोबत लिंक करायचं आहे. आता ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच DBT तुमचं सक्षम होईल आणि थेट लाभ तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. त्याच्यामुळे DBTचं अकाउंट जर तुम्हाला ॲक्टिव्ह करायचं असेल तर तुमचं आधार कार्ड बँकेच्या खात्यासोबत लिंक झालेलंच पाहिजे. आता ही तयारी पूर्ण केल्यानंतरच तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होते. आता अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, हे पैसे नक्की कधी येणार? आता याबद्दल सरकारकडून संकेत देण्यात आलेले आहे की 30 सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं धीर धरा, संयम ठेवा, कारण तुमची वाट पाहण्याची वेळ आता पूर्णपणे संपलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला महत्त्वाची माहिती आता पूर्ण डिटेलमध्ये देण्यात आली आहे. तुम्हाला ती नक्कीच आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक द्या आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आता दररोज अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे असेच अपडेट्स तुम्हाला लगेच पोहोचतील. चला, पुढच्या व्हिडिओत आणखी एका महत्त्वाच्या बातमीसह आपण भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.